हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण इन्स्टंट रव्याचा मसाला डोसा बनवणार आहोत. तर अतिशय टेस्टी यम्मी असा हा नाश्ता आहे. मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतात आणि प्लस काहीही याला तयारी करावी लागत नाही. आपण झटपट इन्स्टंट हा डोसा बनवतोय, ते पण मसाला डोसा. बटाट्याची भाजी बनवणार आहोत. चटणीची रेसिपी याच्या अगोदर भरपूर वेळा शेअर केली आहे आणि मसाला डोसा बनवणार आहोत. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथे एक वाटी रवा घ्यायचा आहे. तर हा रवा मी बारीक घेतलेला आहे. जाड बारीक कोणताही वापरू शकतात, पण हा बारीक आहे. आपण नंतर मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. आता याच्यामध्ये पाऊण वाटी दही टाकून घेऊयात. तर हे दही आंबट आहे, त्यामुळे मी पाव वाटी घेतलेलं आहे. तुमच्याकडे ताजं फ्रेश असेल तर तुम्ही अर्धी वाटी टाकलं तरीही चालेल. आता आपण जेवढा रवा घेतले तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचे. तर मी इथे एक वाटी रवा घेतलेला, त्याच्यात एक वाटीच पाणी टाकायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करायचे आणि आपल्याला हा रवा मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. तर दही, पाणी आणि रवा चांगलं हे मिक्स एकजीव होईपर्यंत करून घ्यायचे. तर व्यवस्थित हे दही, पाणी आणि रवा एकजीव होईपर्यंत चांगलं आपण मिक्स करून घेतलेले. एकदम स्मूथ असं हे मिश्रण तयार करायचे आणि याच्यावरती आता आपण झाकण ठेवूयात. तुम्ही पाहू शकतात व्यवस्थित हे मी मिक्स करून घेतले. अजिबात याच्यामध्ये गुठळ्या वगैरे नाही आहे. स्मूथ असं मिश्रण तयार झाले. आता याच्यावर झाकण ठेवते आणि असंच हे बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण स्टफिंगची तयारी करूया, म्हणजे बटाट्याच्या भाजीची तयारी करूयात. तर मसाला डोसा आपण बनवून घेणार आहोत, त्यासाठी आपल्याला बटाटा भाजी बनवायची आहे. तर चला तोपर्यंत आपण भाजी बनवून घेऊयात. तर इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या अशा उभ्या मिडियम आकारामध्ये कापून घेतलेत आणि एक मिडियम आकाराचा कांदा उभा स्लाइसमध्ये कापून घेतला आहे आणि पाच बटाटे शिजवून साल काढून घेतलेत. कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले, म्हणजे कॅटलीमध्ये जी पळी असते ना त्या पळीने एक पळी तेल टाकून घेतले. मोहरी टाकायची, मोहरी छान तडतडू द्यायची आणि मग जिरे टाकायचे. तर थोडं थोडं जिरे मोहरी टाकून घेतले, ते चांगले फुललेले आहेत. आता याच्यात एक चमचा उडीद डाळ टाकून घेतली आहे, तीसुद्धा थोडी भाजून झाली की मग याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया आणि उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्यासुद्धा टाकूया. तर मी मिरच्या थोड्या जास्त टाकते, म्हणजे बटाटा टेस्टी बनेल आणि मसाला डोसा खायला खूप छान लागेल. कारण वरून आपण डोसा आणि आतमध्ये बटाट्याची स्टफिंग करणार आहोत, त्यामुळे फिका लागायला नको, त्यासाठी थोड्याशा मिरच्या मी जास्त वापरल्या. तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी करू शकतात. आता इथे सात आठ पानं मी कढीपत्त्याची तोडून टाकते. बरेच वेळेस असं होतं की आपण भाजी वगैरे खाताना काढून टाकतो, तर असे तोडून कढीपत्त्याची पानं टाकले की व्यवस्थित ते खाल्ले जातात, म्हणजे काढतासुद्धा येत नाही. तर कांदा चांगला सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचे, कच्चा ठेवायचा नाही, म्हणजे खाताना तो करकर लागणार नाही. चवीनुसार मीठ टाकूया आणि एक दोन मिनिटभर मिरची आणि कांदा चांगला फ्राय करून घेऊया. थोडासा हलका मऊ होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकूया, बऱ्यापैकी कांदा भाजलेला आहे. पाव चमचा धना पावडर टाकून घेतले आणि पाव चमचा मॅगी मसाला टाकून घेतले. तुम्हाला आणखीन याच्यामध्ये मसाले टाकायचे असतील तरीसुद्धा टाकू शकतात. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. तर बटाटे मी हाताने मॅश करून घेतलेत. हे पहा, अशा पद्धतीने थोडेसे त्याच्यामध्ये चंक्स ठेवलेले आहेत, पण बऱ्यापैकी मॅश केला आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित डोशावरती ही भाजी स्प्रेड करता येईल, पसरवता येईल. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात आणि आपण हलवत हलवत परत ही भाजी बारीक करून घेणार आहोत. तर असं परतत असताना चमच्याने उलटण्याने जे ज्याने तुम्ही परतत ना त्याने अशी हे भाजीची अशी बारीक भाजी करून घ्यायची. तर इथे मी भातवडी घेतली आणि त्याने ही भाजी अशी बारीक करून घेते, म्हणजे व्यवस्थित ते आपल्याला पसरवता येईल. हे पहा, किती मस्त टॅम्पटिंग अशी आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तर कोण कोण ही भाजी ओलसरसुद्धा बनवतं, याच्यामध्ये पाण्याचा शिंतोड वगैरे देतात किंवा कांद्यामध्ये अगोदर टाकतात आणि कांदा शिजवूनसुद्धा घेतात थोडासा आणि मग बटाटा टाकून तशी भाजी बनवतात. पण इथे आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही बटाट्याची भाजी बनवून घेतली आहे. तर झटपट आपला इथे मसाला बटाटा तयार झाला आहे. तोपर्यंत आपला रवासुद्धा चांगला मुरलेला आहे, तुम्ही पाहू शकता. जेव्हा आपण हे मिश्रण भिजवून घेतलं त्यावेळेस ओलसर होतं. आता रव्याने सर्व पाणी ॲब्झॉर्ब करून घेतले. आता काय करूया, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं हे मिश्रण टाकून बारीक करून घ्यायचे. तर अगोदर मी अर्धं हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आणि अगदी दोन ते तीन चमचे पाणी टाकून घेते. खूप पाणी एकदाच टाकायचं नाही आहे, दोन तीन चमचेच टाकून एकदम बारीक असं वाटून घ्यायचे. तर हे मिश्रण रव्याचं असल्यामुळे थोडंसं रवा टेक्स्चर याला राहतं, तर असंच आपल्याला मिश्रण हवं आहे. तर बाकीचं राहिलेलं सुद्धा सर्व मी असंच वाटून घेतले, तुम्ही पाहू शकतात. छान हे वाटलं जातं कारण रवा चांगला भिजलेला आहे. तर सर्व इथे मी हा रवा वाटून घेतला आहे. तर हे पहा, मला हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय, तर याच्यामध्ये आपण एक दोन चमचे पाणी आणखीन टाकून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक दोन चमचे पाणी टाकून हे मी विसळून परत हे मिश्रणामध्ये टाकून घेतले. आता चांगलं मिक्स करून घेऊयात. तर व्यवस्थित हे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतले. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकतात. हे पहा, अशा पद्धतीने हे आपल्याला मिश्रण हवं आहे. तर परफेक्ट अशी आपली या पिठाची थिकनेस झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर भाजीमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्या अंदाजानेच दोन्हींचा बॅलन्स होईल अशा पद्धतीने मीठ टाकून घ्यायचे. आता याच्यामध्ये एक चमचा इनो टाकून घेऊया. तुम्ही हवं तर पाव चमचा खाण्याचा सोडासुद्धा टाकू शकतात. त्यावरती आपण एक चमचा पाणी टाकूया आणि पटकन हे मिश्रण मिक्स करून घेऊयात.
तर व्यवस्थित आपण इनो या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलं आहे. तर परफेक्ट असं आपल्या इथे रव्याचं हे मिश्रण डोसा बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता इथे मी छोटा पॅन गरम करून घेतला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घेतले आणि पाण्याचा शिंतोडा देऊन घ्यायचं आणि स्वच्छ रुमालने हे पुसून घ्यायचं, म्हणजे डोसा एकदम क्लीन निघतो, अजिबात तव्याला चिटकत नाही किंवा तुटतसुद्धा नाही, एकदम परफेक्ट असे डोसे बनतात. तर मिश्रण तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि इथे मी छोटा चमचा घेतला आहे, त्याने अगदी दोन चमचे हे मिश्रण टाकून घ्यायचं. तुम्ही पेलाने किंवा चमच्याने अशा पद्धतीने डोसे बनवू शकतात. आणि चमच्याने आता हे हळूहळू हलक्या हाताने पसरवून घ्यायचे गोल असं. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हा डोसा पसरवून घेतला आहे. आता गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि व्यवस्थित हा डोसा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर साईडने आणि बाजूने वरून थोडंसं तेल टाकून घ्यायचे. तर मस्त याला जाळी पडलेली आहे आणि अतिशय क्रिस्पी असे हे रव्याचे डोसे बनतात. तुम्ही फक्त साधे डोसे बनवलेल्या चटणीसोबत खायला तरीसुद्धा अप्रतिम लागतात. तर इथे पाहू शकतात मीडियम गॅसवरती हा डोसा मी चांगला भाजून घेतला आहे. जेव्हा आपल्याला आतल्या साईडनी म्हणजे वरून ब्राऊन कलर थोडासा दिसायला लागला की याच्यावरती एक साईडला बटाटा भाजी टाकून घ्यायची आणि चमच्याने अशी पसरवायची अर्ध्या भागावरती. हे पहा, तर बटाटा व्यवस्थित मॅश होतोय आणि आपण भाजीमधले जे बटाट्याचे चंक्स होते ते व्यवस्थित मॅश करून घेतलेत, त्यामुळे व्यवस्थित ते पसरवता येतात. तर मस्तच आपण इथे ही भाजी बटाट्याची एक साईडला लावून घेतली आणि एक साईडने म्हणजे खालच्या साईडने डोसा व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत चांगला भाजून घेतला आहे. आता एक साईडने हा डोसा भाजीच्या बाजूवरती असा फोल्ड करून घ्यायचा आहे. पहा, अशा पद्धतीने आपण इथे बटाटा मसाला डोसा बनवून घेतलेला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर भन्नाट असा सोनेरी रंग आलाय, एकदम परफेक्ट असा हा डोसा भाजला गेलाय दोन्ही साईडनी. तर वरच्या साईडने सुद्धा खूप छान रंग आलेला आहे. तुम्हाला मी दुसरी साईडसुद्धा दाखवते. अप्रतिम असे हे डोसे बनतात. तुम्ही तर पाहिलंच आहे, काहीही याला आपण जास्त तयारी केलेली नाही आहे. तर दोन्ही साईडनी चांगला याला रंग आलाय. तर पहिला आपला इथे मसाला डोसा बनवून तयार झालेला आहे. तर दुसरासुद्धा आपण सेम अशाच पद्धतीने हा डोसा बनवून घेऊयात. तर मी इथे थोडंसं फास्ट व्हिडिओ केलेला आहे, जर डिटेलमध्ये पूर्ण दाखवलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे मी ते ही प्रोसेस जरा फास्ट दाखवली आहे. तर दुसरासुद्धा सेम तशाच पद्धतीने मी डोसा बनवून घेतला आहे. तर पाहू शकतात वरच्या साईडला असा ब्राउनिश कलर दिसला की एक साईडला लगेच भाजी पसरवून घ्यायची, गॅस कमी करायचा आणि मग हा डोसा फोल्ड करून काढून घ्यायचा. तर मस्त झटपट आपला इथे मसाला डोसा तयार आहे. वाव, आणि एकदम क्रिस्पी झालेत. तुम्हाला मी याचा आवाज दाखवते, हे पहा.
आहे की नाही एकदम भन्नाट क्रिस्पी असे मसाले डोसे. तर गरमागरम खूप क्रिस्पी खाण्यासाठी लागतात. बराच वेळ असेच ठेवले तर ते एकदम सॉगी म्हणजे मऊ पडतात, कारण याच्यामध्ये आपण बटाट्याची स्टफिंग केलेली आहे त्यामुळे. तर पटकन आपल्या इथे दोन डोसे बनवून तयार आहेत. दिसायला जेवढे भन्नाट दिसत आहेत खायला तेवढेच टेस्टी लागतात आणि काहीच याला आपण जास्त मेहनतसुद्धा घेतलेली नाही आहे. तर इथे मी साधा डोसा बनवून घेते, तर सेम तसाच टाकून घेतला आहे, पण याला ना मी असा त्रिकोणी टाईपमध्ये फोल्ड करून घेणार आहे. कसा बनवतात ते मला माहीत नाही, पण मी इथे प्रयत्न करते आहे त्रिकोणी बनवण्याचा. तर पाहू शकतात किती छान खालून याला रंग आला आहे आणि एकदम क्रिस्पी बनला आहे. तर याला पेपर डोसा म्हणतात. तर मी ना चाकूने असा एक साईडने कट देऊन घेतला आहे आणि ना याला त्रिकोणी टाईपमध्ये फोल्ड करते. तर जेव्हा आपण हॉटेलमध्ये ऑर्डर करतो ना पेपर डोसा, त्यावेळेस असा मोठाच्या मोठा त्रिकोणी टाईपमध्ये हा पेपर डोसा बनवून देतात पहा. तर हे पहा बऱ्यापैकी जमलेला आहे, मी प्रयत्न केला आहे. तर मस्त असा हा एकदम क्रिस्पी कुरकुरीत पेपर डोसा तयार झालता, ते सुद्धा रव्यापासून. तर कोणाला विश्वास बसणार नाही की आपण हे रव्यापासून डोसे बनवलेत. दिसतोय ना एकदम भारी. तर कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आवाज आहे का, आहे की नाही एकदम भन्नाट. तर अशा पद्धतीने आपण मसाला डोसा आणि साधा पेपर डोसासुद्धा बनवलेला आहे. तर दोन्हीसुद्धा तुम्हाला मी दाखवलेत बनवून. तर तुम्हाला दहा ते बारा मिनटामध्ये हा व्हिडिओ पाहायला मिळतो, पण यामागे खूप मेहनत असते. तीन चार तास द्यावे लागतात, त्यावेळेस एक व्हिडिओ तयार होतो बनवून. बाकी त्याच्यामध्ये व्हॉइस ओव्हर करणं, एडिटिंग करणं बरंचसं काम असतं. तर प्लीज तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा कशी वाटली ही रेसिपी. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. ज्यांना डोसे आवडतात ना त्यांना नक्की ही रेसिपी शेअर करा बरं का. तर पहा किती मस्त असा आपला हा पेपर डोसा दिसतोय. बघता क्षणी कोणालाही मन होईल हा नाश्ता खाण्यासाठी, हो की नाही. तर मी इथे तुम्हाला नारळाची चटणीचा रेसिपी म्हणजे व्हिडिओ दाखवला नाही, कारण याच्या अगोदर मी बऱ्याच रेसिपीमध्ये ही नारळाची चटणी तुमच्याशी शेअर केली आहे. तर याच्या अगोदरसुद्धा आपण रव्यापासून बन डोसा बनवलेला आहे, साधा डोसा रव्यापासून बनवला आहे, त्याच्यासोबत या चटणीची रेसिपी आहे. तर अशाच आपण साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला शॉर्ट आणि लाँग दोन्हीसुद्धा व्हिडिओ पाहायला मिळतील. आणखीन कोणत्या तुम्हाला रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.